D N A news Nashik, शोध सत्याचा.
जनता नगरमध्ये दहीहंडी उत्सवाला भरघोस प्रतिसाद. महिला गोविंदा पथकाचा जल्लोषपूर्ण सहभाग. किरण सानप यांच्या पथकानं पटकावला मानाचा पहिला थर. जनतानगर इथं हिंदुत्व मित्र मंडळ, सनराईज मित्र मंडळ, विश्वतारा मित्र मंडळ व द्वारकामाई फ्रेंड सर्कल यांच्या संयुक्त विद्यमानं भव्य दहीहंडी उत्सवाचं आयोजन करण्यात आलं. शिक्षक मतदारसंघाचे आमदार सत्यजित दादा तांबे व माजी आमदार सुधीरजी तांबे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडलेल्या या सोहळ्यास गोविंदा पथकासह भक्तगणांचा प्रचंड प्रतिसाद लाभला. उत्सवामध्ये किरण सानप या विद्यार्थिनीच्या महिला गोविंदा पथकानं तीन थर रचून दहीहंडी फोडण्याचं मान मिळवत पहिलं पारितोषिक पटकावलं, तर सागर खालकर यांच्या एस के फिटनेस क्लब संगमनेर पथकानं दुसरा मान मिळवला. डीजेच्या तालावर गोविंदांनी ठेका धरत उत्साहात दहीहंडी उत्सव साजरा केला. यावेळी बालगोपालांनी भगवान श्रीकृष्ण वेशभूषेत वेधक प्रस्तुती देताना उपस्थितांची मनं जिंकली. संगमनेरचे माजी नगराध्यक्ष दुर्गाताई तांबे यांनी उपस्थित राहून सर्व लहान बालगोपालांचं अभिनंदन केलं. त्यांना बक्षिसे तसेच श्रीकृष्ण प्रतिमा देऊन गौरवण्यात आलं. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी किरण घोटेकर, योगेश पवार, गिरीश गोरे, अमोल शिरोळकर, प्रवीण शिंदे, अक्षय वाकचौरे, सौरभ कोल्हे, क्षितिज सचकर, विवेक खांडरे, रमेश खाडे, मनोज गुळवे, दिनेश घटे, गणेश वराडे, तुषार वनवे, अभिनव नवले, विशाल शिरसाट व इतर कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतलं. सूत्रसंचालन गोकुळ गोरे यांनी केलं. आनंद बडोदे, D N A news, Sangamner.